हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे ब्लाऊजवरून मापे घेऊन पेपरावरती कशी टाकायची ते दाखवणार आहे. एका ताईंची कमेंट आली होती की ब्लाऊजवरून मापे घेऊन कशी पेपरावरती टाकायची, तर मी इथे आज दाखवत आहे. तर स्टार्टिंगला मी इथे पूर्ण उंची घेतलेली आहे ब्लाऊजची. तर इथे आपले चार टक्स जे आहेत, म्हणजे बॅक साईडला चार टक्स असतात ब्लाऊजच्या, तर तिथे आपल्याला कापड अशा पद्धतीने खेचून घ्यायचं आहे आणि उंची घ्यायची आहे. तर तिथं उंची त्यांची तेरा भरलेली आहे, तर मी इथे तेरा घेत आहे. त्यानंतर मी बॅक साईडचा गळा घेत आहे. तर आपल्याला जे शोल्डर जॉईंट असतं तिथून टेप ठेवून जे ओपन गळा आहे, जिथं पूर्ण ओपन आहे बघू शकता मी इथे बोट ठेवलेलं आहे, तिथेपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. तर साडेनऊ येत आहे. तर मी मागील गळा साडेनऊ घेत आहे. त्यानंतर मी पुढील भाग हे केलेले आहे. अशा पद्धतीने आपण पुढील भाग पण पलटून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हुकपट्टी दाखवलेली आहे बघा. हुकपट्टी साईडला आपल्याला छातीचा घेर घ्यायचा आहे. बरोबर मुंड्यातून ते डायरेक्ट हुकाची पट्टी असते तिथेपर्यंत आपल्याला खेचून घ्यायचं आहे. जो काही कपडा आहे तो खेचायचा आहे. तर इथं आपलं साडेनऊ भरत आहे, तर छातीचा घेर साडेनऊ येत आहे. तर इथे मी पुढे हुक अडकलेला आहे बघू शकता. तर मी पुढील गळ्याची उंची घेण्यासाठी हे केलेलं आहे, हुक अडकवलेलं आहे. अशा पद्धतीनं हुक किंवा बटन तुम्ही अडकू शकता. आणि अशा पद्धतीनं मी दाखवत आहे बघा. त्या पद्धतीने शोल्डरपासून ते नखाच्या साहाय्याने जिथे ओपन आहे तिथेपर्यंत आपल्याला गळा उंची घ्यायची आहे. तर इथे माझी साडेपाच भरलेली आहे. तर मी इथे बघा घेतलेले आहे साडेपाच उंची. तर त्यानंतर मी इथे शोल्डर पट्टी घेत आहे. शोल्डर पट्टी इथे माझ्या अडीच भरत आहे, तर मी शोल्डर साडेपाच टाकणार आहे आणि मुंडाही साडेपाच टाकणार आहे. तर मी इथे शोल्डर साडेपाच लिहिलेले आहे. तुम्हाला जर शोल्डर पट्टीनुसार किती मुंडा टाकायचा वगैरे ह्याची माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा, मी त्याचा तक्ता टाकेल. त्यानंतर मी इथे बाहीची उंची घेतलेली आहे, बघू शकता पाच भरलेले आहे. तर बाहीची उंची पाच आलेली आहे. तुम्हाला जर गळा वगैरे किती ठेवायचा काय माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी इथे कमर घेर घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही पूर्ण कमर घेर घेतलेला आहे. तर आपल्याला हे ज्या वेळेला आपण फिटिंग करतो त्यावेळेला ह्याचा आपल्याला उपयोग होतो. एखादी ताई ब्लाऊज परत द्या म्हणते मापं घेऊन शनी, तर त्यावेळेला आपल्याला अशा पद्धतीने मापं घ्यायची जेणेकरून शनी आपल्याला फिटिंगला सोपं पडेल. तर त्यानंतर मी इथे दंडघेरही घेतलेला आहे. तर ही मापं फक्त आपल्याला फिटिंगसाठीच पाहिजे आहेत. तर मी इथे दंडघेरही घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दंडघेर आपल्याला घ्यायचा आहे, तोही लिहून घ्यायचा आहे आपल्याला जो काय भरत आहे ते. तर एका ताईची अडतीस साईज छातीचे कमेंट आली होती की पेपर कटिंग दाखवा म्हणून, तर मी त्यांच्यासाठी लिंक शेअर केलेले आहे, तर त्या बघू शकतात ताई. तर इथे मी पूर्ण उंची अधिक एक इंच घेतलेले आहे. त्यानंतर छातीचा घेर आपला साडेनऊ येत आहे, तर इथे दीड इंच वाढवलेला आहे. तर त्यानंतर पुढील गळा आपला साडेपाच येत आहे, तर मी इथे अधिक अर्धा केलेला आहे. पुढील गळ्यात आणि मागील गळ्यात फक्त अर्धा अर्धा इंच आपल्याला माप वाढवायचं आहे, दोन्हीही गळ्यात सेम सेम वाढवायचं आहे. तर तुम्हाला जर तक्ता हवा असेल मुंडा किती ठेवायचा तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता छातीच्या घेरानुसार. त्यानंतर इथं बाही उंची घेतलेली आहे मी, तर ही बाही जी आहे ती माझ्या अस्तरची आहे, तर मी इथे पावणा एक वाढवणार आहे. तर मी ह्यात बाहीचं पॅटर्न नाही काढून दाखवणार आहे, बॅक साईड आणि पुढील भागच दाखवणार आहे. तर मी इथे शोल्डर टाकलेला आहे साडेपाच, गळा रुंदी मी यांना सव्वा दोन ठेवत आहे. तर जे काही कमर घेर आणि दंडघेर आहे ते आपण फिटिंगसाठी यूज करायचा आहे. तुम्हाला जर कुठलाही तक्ता हवा असेल म्हणजे छातीच्या घेरानुसार कमर घेर किंवा छातीचा घेर, पुढील गळा किती ठेवायचा वगैरे ह्याची माहिती हवी असेल तर मी तक्ता नक्की शेअर करेन. तर तुम्ही कमेंट करून सांगा मुंडा वगैरे किती ठेवायचा, गळा रुंदी किती ठेवायची ह्याची माहिती हवी असेल तर नक्की सांगा. तर मी इथे लिंकमध्ये लिंक शेअर करणार आहे कमेंट बॉक्समध्ये, तर तुम्ही तिथे हे करू शकता. बाहीची लिंक, बाही ज्यांना कोणाला कटिंग करायची आहे त्यांनी बघू शकता. मी तिथे बाहीचंही हे केलेलं आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो बघायचा आहे तुम्हाला. तर मी इथे फक्त पुढील भाग दाखवणार आहे आणि बॅक साईड दाखवणार आहे. तर मी इथे गळा रुंदी, परत शोल्डर, गळा उंची टाकलेले आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सगळं टाकून मापं घ्यायचे आहेत. मुंडाही टाकायचा आहे साडेपाच इथे आणि छातीचा घेर आपला इथे साडेनऊ आहे. तर मी इथे साडेनऊ टाकलेला आहे, त्यात अधिक दीड इंच घ्यायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित पद्धतीने.
अशा पद्धतीनं आखून घ्यायचं आहे. तर इथे मी मुंड्यामध्ये एक इंच पुढील भागासाठी आणि बॅकसाठी दीड इंच वरती मार्जिन करून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार मुंड्यामध्ये द्यायचा आहे. तर त्यानंतर इथे मी गोल आकार पुढील भागासाठी देत आहे. तुम्ही ह्या कोपऱ्यामध्ये पण माप टाकून घेऊ शकता, एक इंच, पावणा एक किंवा अर्धा इंच, असे तीन प्रकार असतात पुढील गळ्यामध्ये राऊंड देण्यासाठी. त्यानंतर मी इथे कमर घेर छातीपेक्षा अर्धा इंच कमी ठेवलेला आहे, नऊ येत आहे. त्यानंतर इथेही मी दीड इंच शिलाई मार्जिन वाढवलेले आहे. तर शक्यतो मी कमर घेर छातीपेक्षा अर्धाच इंच कमी ठेवते. तर अशा पट्टीच्या सहाय्याने आपल्याला अशी जी शिलाई मार्जिन आपण घेतलेले आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर असे पद्धतीनं पट्टीच्या सहाय्याने रेषा आखून घ्यायच्या इथं व्यवस्थित. त्यानंतर मी इथे योगपट्टी साडेतीन साठी गळ्या कुठल्या बाजूला साडेतीन घेतलेला आहे. तर इथं मी अडीच इंच अडीच इंचाचं मार्जिन करून घेतलेलं आहे. कमरकडं अर्धी अडीच इंच घ्यायचं आहे आपल्याला. योगपट्टी अडीच आणि साडेतीनची असते. तर मी इथे अडीच अडीच इंचाची मार्जिन करून दोन्ही साईडला घेतलेले आहे आणि पट्टीच्या साहाय्याने रेष मारून इथे मी योगपट्टीचा आकार देत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला सोपं पडतं आकार देणं. तर इथे मी कटोरी यांना साडेपाच टाकलेले आहे. तर तुम्हाला मी मगाशी ब्लाऊजची कटोरी दाखवलेली नाही आहे, ती मी दाखवते. इथे मी दीड इंच घेतलेला आहे आणि इथे एक इंच किंवा पावणा एक इंच घेऊ शकता आपण गळ्या कुठल्या साईडला. तर इथे मी आता तुम्हाला ब्लाऊज दाखवते बघा. तर त्यांची कटोरी पाच भरत्या त्या ब्लाऊजची. तर मी यांना साडेपाच ठेवल्या, कारण साडेनऊ ज्याची छाती येते चौथा भाग, तर त्याला साडेपाचच ठेवायचे आहे. पाच ठेवली की व्यवस्थित आपली कटोरी बसत नाही. तर मी इथे त्यांना साडेपाच कटोरी टाकलेली आहे. तर तुम्हीही साडेपाच कटोरी टाकू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही, उलट छान कटोरा बसतो व्यवस्थित. तर मी इथे आकार देऊन घेतलेला आहे कटोरीला, तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला आखून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कटिंग केलेलं आहे, पेपर कटिंग. तर एका ताईंची कमेंट आली होती की अडतीस साईजचे पेपर कटिंग दाखवा म्हणून मॅडम. तर मी त्यांना सांगेल की हे अडतीस साईजचंच आहे पेपर कटिंग, तर हे तुम्ही बघू शकता. आणि दुसरं पण मी व्हिडिओ टाकलेला आहे अडतीस साईजचा, तर त्याची लिंकही मी शेअर करणार आहे इथे, तर तुम्ही बघू शकता बाहीची आणि त्याची. तर मी इथे कमर कुठली साईड आणि कम फिटिंग साईड मी कटिंग करून घेतलेली आहे. मुंड्यात पण दीड इंचावरनं मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर पेपराची घडी आपल्या कुठल्या साईडला ठेवलेली असती ते आपल्याला मध्ये सेंटरवरनं अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला बॅक साईड भेटते. तर इथं बघू शकता तुम्ही बॅक साईड कटिंग केलेले आहे. त्यानंतर मी पुढील गळा गोल आकार असा कटिंग करून घेत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर मी इथे एक पट्टी कटिंग करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक पट्टी कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे मुंड्यामध्ये जो आपण एक इंचाचा आकार दिला होता तो कटिंग करून घेत आहे पुढील भागासाठी. त्यानंतर मी हे इथे आपला जो कटोरीचा शेप दिलेला आहे तो कटिंग करून घेत आहे. तर त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता साईड पट्टी वगैरे कटोरा वगैरे हे सगळं बघू शकता पॅटर्न. त्यानंतर आपल्याला ती छोटी कटोरी आहे ती घ्यायची आहे आणि दुसऱ्या पेपरावरती ठेवायची आहे. तर इथे मी तुम्हाला मोठी कटोरी कशी काढायची ते दाखवत आहे. तर स्टार्टिंगला आपल्याला अशा पद्धतीने कटोरी ठेवून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने अशा आखून घ्यायची आहे. बघू शकता मी हाताच्या साहाय्याने कसे पद्धतीने आखून घेत आहे. कटोरी हलवायची नाही आहे अजिबात, आहे तशीच आखून घ्यायची आहे. जर तुम्ही इकडे तिकडे केले तर ते चुकीचा कटोरा निघणार. तर आपल्याला इथे बघू शकता मी इथे आखून घेतलेले आहे व्यवस्थित पद्धतीने. तर त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जे आपण हुकपट्टी असते त्या साईडला आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. इकडे क कटोरीचा राऊंड आपण जॉईंट करतो टिचिंगच्या वेळेला, तर तिकडेही दीड इंच घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला त्याचं दोन्हीचं सेंटर काढून घ्यायचं आहे, मध्ये सेंटर. इथे बघू शकता मी टेप लावलेला आहे तिकडं दीड आणि इकडं दीडच्या इंचावरती, आणि मध्ये सेंटर काढून घेत आहे. अशा पद्धतीने मध्य सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे एक इंच घेतलेले आहे. तर पट्टीच्या साहाय्याने मी आधी कोनातून इकडे दीड इंचावरती रेष मारलेली आहे. त्यानंतर इथे एक इंच घेतलेलं आहे, तिथंही रेष मारलेली आहे. त्यानंतर मी इथे पण रेष मारून घेत आहे. आणि त्यानंतर मी इथे बघू शकता मी ते व्यवस्थित आखून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित आखून घ्यायचं आणि फक्त पाव इंच वाढवायचं आहे तिथे.
तिथे काही मी आता टेप लावून दाखवत नाही तुम्हाला, पण पाव पाव इंचानं बघा अशा पद्धतीनं थोडं थोडं वाढवत असा सेंटर जॉईंट करायचा आहे. तर इथे बघू शकता किती छान आणि गोल पद्धतीनं कटोरी झालेली आहे. ही मोठी कटोरी आहे. ज्या वेळेला आपण टीचिंग करतो त्यावेळेला बरोबर साडेपाचचीच होती कटोरी ही. तर तुम्ही पे पेपर आता कटिंग करून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त आपल्याला न्यूजपेपरचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला चुकीचं पॅटर्न निघालं किंवा चुकलं तर तुम्ही दुसरा पेपर घेऊन बिनधास्त परत मापं टाकून करू शकता आणि पॅटर्न डबल डबल काढून प्रयत्न करू शकता जी नवीन आहेत त्यांनी. तर इथे मी कटिंग करून दाखवत आहे कटोरी बघा कशा पद्धतीने अशी कटिंग करायची आहे ती. सगळीकडून जिकडून आपण आखून घेतलेलं आहे तशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांनाही माहिती होईल. तर इथं सगळे मी भाग दाखवत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी कटोरी मोठी काढलेली आहे, ही बॅक साईड काढलेली आहे. तर साईडला मी योगपट्टी, साईडपट्टी आणि कटोरी ठेवलेली आहे. तर मी बॅक साईडचा गळा कसा टाकायचा ते दाखवत आहे इथे. तर इथे मी गळा रुंदी टाकलेली आहे आणि गळा उंची साडेनऊ होती, अधिक अर्धा केलेला आहे ते टाकलेलं आहे मी इथं. आणि इथे सव्वा नऊ, सॉरी चुकीच झाले, सव्वा दोन मी टाकलेला आहे गळा रुंदी. तर असे पट्टीच्या साहाय्याने इथे आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर इथे मी गोल आकार देत आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. तर तुम्हाला जर डीप गळा हवा असेल तर मी दाखवलेला आहे बघा पेनाच्या साहाय्याने. आणि इथे बघा साडेतीन पण ठेवून तुम्ही डीप गळा करू शकता, पाहिजे एवढा असा डीप गळा करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तर मी इथे ह्यांना नाही करत कारण त्यांना नको आहे तो डीप गळा, त्यांना फक्त स्मॉल गळाच हवा आहे. तर मी इथे कटिंग करत आहे, दाखवत आहे. तर हे पॅटर्न आपण अस्तर ब्लाऊजवरती ठेवून कटिंग करू शकतो, कॉटनवरती ठेवून करू शकतो. डायरेक्ट कटिंग जरी केलं तरीही काही प्रॉब्लेम येत नाही, परफेक्टच ब्लाऊज बसतो. तर तुम्हाला काय वाटलं असेल, काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. इथे बघू शकता सगळं पॅटर्न मी कशा पद्धतीने काढलेलं आहे. Thank you.